नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
महादेव कोळी जातीच्या जात प्रमाणपत्रासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग महाआंदोलन सुरू. महाराष्ट्रातील कोळी महादेव, डोंगरकोळी, कोळी मल्हार, कोळी ढोर, ढोकरे कोळी सह मन्नेरवारलू, ठाकर, हलबा, मान माना, गोवारी इत्यादी अन्यायग्रस्त बांधवाच्या ज्वलंत मागणीसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग संवैधानिक आंदोलन करण्यात येत असून सदरील मागण्या मान्य नाही झाल्या तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा.
सेवानिवृत्त विक्री उपायुक्त मुंबई आणि गेली चाळीस वर्षामध्ये ह्या आदिवासी अन्यायग्रस्त समाजाबद्दल मी काम करतो. त्याचबरोबर जे काही बहुजन समाज आहे महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल काम करतो. म्हणजे सर्व्हिसमध्ये मी दोन हजार तेराला रिटायर झालो, पण नोकऱ्यांचं पूर्ण महाराष्ट्र होतं. पण हा जे अन्याय सण जे झालेला आहे आमच्या प्रकरणामध्ये अन्यायग्रस्त जमाती आहेत, माना, हलबा, मन्नेरवारलू, महादेव कोळी आणि ठाकर, माना, हलबा, गोवारी असे जे काही अन्यायग्रस्त जमाती आहेत त्यांना गेल्या चाळीस वर्षापासून गव्हर्नमेंट शासन देतं. दोन हजारला कायदा नको असेल, ऑलरेडी सेंट्रलला कायदा आहे, महाराष्ट्र कायदा केला, पण कायद्याची भूमिका काही ठराविक लोकांसाठी म्हणून हजारो बजेट आमची संख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक एक कोटी आहे. आम्ही सदस्य मार्गाने रस्त्यावरची लढाई दोन्हीसाठी केलो, पण प्रत्येकजण म्हणतो फुले शाहू आंबेडकरचं म्हणतं, कधी शिवसेना बी जे पी सरकार येतं, कधी नंतर राष्ट्रवादी काँग्रेस, या सगळ्या लोकांनी आम्हाला तोंडाला पाणी फुटल्यात. प्रत्येक माणसाला गरीब आहेत, कोर्टात गेल्याशिवाय न्याय मिळत नाही. न्याय आणि आमची संविधानिक सगळ्या गोष्टी आहेत, हजारो निर्णय आहेत, दिलेल्या फाईल ओपन करणं, ह्या ज्या पडताळणी समित्या ज्या केल्यात नियम आहे त्या समित्या विनाकारण आम्हाला त्रास देतात. कायदा हा नको असं मराठा या कायद्याला सेंट्रल गव्हर्नमेंट मान्यता नाही आहे, तरी हिनं लादून करून आम्हाला नोकऱ्याबद्दल किंवा नोकरीच्या बाबतीत जे आदिवासी जे काळातलं जे काय आहे हे पूर्ण अन्यायग्रस्त आदिवासी एक लाख एक कोटी महाराष्ट्रात आहेत. आमच्या ज्या माननीय भांडेसाहेब आहेत, नवीन बरेच आम्ही लोक आहोत, पण आम्हाला हे गेल्या चाळीस वर्षांपासून कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. आम्हाला प्रत्येक माणसाला त्रास होतो. या नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यांची संख्या खूप मोठी आहे आणि कमीत कमी दहा पंधरा खासदारला यामध्ये फरक पडतो. पंच्याण्णवला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस उलटून बी जे पीला हे केलेलं आहे, शिवसेना बी जे पी, आणि नंतर पुन्हा नंतर आणि त्याच गव्हर्नमेंटला करून पुन्हा हे गव्हर्नमेंट आलं. प्रत्येक वेळा यांनी प्रत्येक वेळा सांगतात, पण ह्या अन्यायग्रस्त संविधानिक जे मागण्या आहेत, ज्या समित्या आहेत, पडताळणी समित्या, बापाला मिळतं पोराला मिळत नाही. महादेव कोळी काही ज्या काही ठराविक तुमच्या संविधान राष्ट्रपतीच्या यादीमध्ये नाव आहे अशा यांना सवलती न देता आम्हाला प्रत्येक माणसाला मेडिकलला असलो, इंजिनिअरिंग सर्व्हिसच्या बाबतीत असो, सगळ्याला त्रास होतो आणि दिलेला फाईल ओपन करणं आणि आम्हाला त्रास देणं, त्यामुळे आमचा समाज नेस्तनाबूत होण्याचा समाजात आम्ही कोणावर न करता आमच्या आमचा पक्ष तयार करून आम्ही या महाराष्ट्रामध्ये आम्हाला की आम्ही निवडू की न कडो, पण हे फुले शाहू आंबेडकर गव्हर्नमेंट म्हणतात. आम्ही तर आमची मागे मागणी होती किंवा जनगणनेनुसार आमचं जनगणना करा आणि त्यानुसार ज्या आमच्या प्रमाणात आहे त्याप्रमाणे हे करा. पण आता हे कोणतेही सरकार असो, या सरकारबद्दल काही बोलायचं नाही. आज सगळे लोक आता महाराष्ट्रात खिचडी होऊन गेलेली आहे, त्यामुळे शासनाला काही धडा शिकवायचा असेल लगे हा उद्रेक होईल. बेकारी संख्या वाढलेली आहे, जनगणना होत नाही, त्याच्यानं कॉन्ट्रॅक्ट पद्धत बदलू होत नाही. अशा सगळ्या प्रमाणे आम्ही रस्त्यावरचं आंदोलन शेतकऱ्याला हे मिळत नाही आहे. आज गरीब लोक परेशान आहेत, त्या सगळ्या आम्ही शेतकऱ्याच्या लग्न आहोत. आज एवढे वर्षानंतर देखील आम्ही शासनाचे बेनिफिट घेतो, सगळं घेतो आणि तुम्हाला नाही म्हणा पुन्हा कोर्टात चकरा मारा. वयाच्या मरावर बेकार हजारो तरुण या बाबतीत आहेत. शासनाने याची दखल घ्यावा. राज्यकर्ते किंवा शासनाच्या ह्याच्यावर जे काही कलेक्टर आहेत, जे कोणी आहेत, त्यांनी जर आम्हाला न्याय नाही मिळाला, प्रमाणपत्र आता एखाद्या वर्षामध्ये आम्ही हे केल्यामुळे प्रमाणपत्र इश्यू होतात, पण जेव्हा वैधता झाल्याच्याला कुठल्याही प्रकारचे बेनिफिट मिळाले, केंद्रामध्ये जे काही एरिया रिस्ट्रिक्शन होतं शहात्तरलाच तिथं उठलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी हा समाज राहतो त्याला बेनिफिट द्यायला. आम्ही आदिवासी समाज, आमचा आदिवासी धर्म होता, तो धर्म देखील ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये नष्ट झालेला आहे. पण हे उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. देशाचे सध्याचे राष्ट्रपती मुर्मू आहेत, त्याच्यानंतर राम कोविंद होते, पण सगळे असल्यानंतर देखील ह्या देशामध्ये राज्यकर्ती जमात जे आहे आज सगळे धाबे कोर्टाचे निर्णय धाब्यावर ठेवून त्या गोरगरीब जनतेला देतात. आम्ही सगळ्या बहुजनावर ही संघटना काम करते आणि या महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये हा काय उद्रेक होईल, आम्हाला न्याय मिळाला तर ठीक आहे, नसतं तर आम्ही त्या पद्धतीनं करू. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे लोक आज बसलेले आहेत, संयमशील मार्गाने हे करतात. मागण्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत चालणार आहे. आम्ही कुठलं बजेट केलं, काय केलं, काय नाही. आता अलीकडचं बघितलं, ज्या कोणी लोकाला तुम्हाला काही सगळे सोयरे म्हणतात, दोन हजार बारा निर्णय आम्हाला केला, बापाला दिला पोराला मिळाला पाहिजे ना, तर आम्ही काय पाकिस्तानात जाणार आहोत का? त्यासाठी शासनाने वेळी दखल घ्यावं. आम्हाला जास्त न बोलता आपण जे काही मीडियामार्फत आमचे हे करावं, कारण मीडिया हा लोकशाहीचा तिसरा अंग असतो, त्या त्या अंगाने त्यांनी हे करायला पाहिजे, नाहीतर उद्रेक होईल. आणि आम्ही आता वयस्कर रिटायर झाल्यानंतर देखील आम्ही सगळे लोक आहेत, नवजीवन लोक देखील आता पुढे त्यांना सांगितलं उद्रेक करतील, त्यामुळे आम्ही कोणालाच नाही. यानंतर आमचीच आमची माणसं आम्हाला मतदान करून या शासनामध्ये पडो किंवा पडो, काही लोकांना जे आहेत त्याला ज्या मस्त्या आल्या राजकारणावर गेला, अशा मस्त्या कोण्या पक्षाचा असो त्याचा हे उतरल्याशिवाय होणार नाही. आम्हाला तुम्ही म्हणणार तर आम्ही कोर्टात जा, हे करा, आम्हाला न्याय मिळतो, पण प्रत्येक माणूस कोर्टात जाऊन शक्य नाही ना. त्यासाठी मीडियाने आम्हाला ह्या जास्तीत जास्त आता हे करावं अशी विनंती करून आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा करतो. जी काही महाराष्ट्र शासन करते असेल, दिल्लीचं शासन करते, यांनी याची नोंद घ्यावी आणि याचा उद्रेक होईल अशी वाट बघू नये, कारण आमच्या ह्याच्यावर ओबीसी आहे, सगळे समाज आम्ही त्याच्यावर एकत्र राहतो.
दीड हजार कोर्टाचे निर्णय आहेत.
एवढं बोलून जय हिंद, जय महाराज, जय भीम, जय बिरसा मुंडा.
संविधानानुसार अ, आम्ही मागण्या मागत आहोत. शासनाच्या अ, जातीच्या यादीमध्ये आणि केंद्र सरकारच्या जातीच्या यादीमध्ये मन्नेरवारलूचं एकोणतीस नंबरवर आहे आणि महादेव कोळी कोळी महादेवांचं एकोणतीसवर आहे आणि सत्तावीसवर असताना सुद्धा हे शासन मुद्दाम आडमुठी धोरणानं महाराष्ट्र शासनाचं संविधानिक अ, नियमानुसार अन्नत्याग अ, करण्याचं य- ठरवलेलं आहे. पुढील इलेक्शनमध्ये हा समाज, अन्यायग्रस्त आदिवासी समाज अ, कुणीही मतदान करणार नाही. हे अ, या अन्याय अन्याय अत्याचार दूर करावे. बिरसा मुंडा असाच त्रास दिल्यामुळे त्यांनी अनेक वर्ष जेलामध्ये गेले इंग्रज सरकारच्या विरोधात. या सरकारच्या विरोधात सुद्धा हे सर्व अन्यायग्रस्त आदिवासी सर्व जेलात रा राहतील आणि पुढील अ, आंदोलन तीव्र छेडण्यात आलेलं आहे.